ह्या इलेक्शनमध्ये नारायण राणे साहेब विरुद्ध विनायक राऊत साहेब अशीच लढत होणार आहे. या कुठल्या पक्षाच्या भाजपच्या चिन्हावर इलेक्शन होणार नाही आहे. याचा मुद्दा असा आहे, गेले अनेक वर्ष, जवळजवळ पस्तीस वर्ष या जिल्ह्यावर नारायण राणे साहेबांची सत्ता आहे. मग ते जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या विभागातले आमदार असतील, याच्यापूर्वी मुख्यमंत्री होते, त्यांनी तसा बघणार कुठलाच या देशा जिल्ह्याचा विकासात्मक कुठलीच गोष्ट केली नाही, कुठला उद्योग आणला. आता गेले जवळजवळ अडीच वर्ष ते उद्योगमंत्री आहेत. या जिल्ह्यातले उद्योग फक्त काही लोकांचे जे चालू आहेत ते, ज्यांनी नवीन उद्योग एकही आणलेला नाही. त्यांनी सांगवावा, असं दाखवावा की एखादा उद्योग आपण नवीन आणलाय जिल्ह्यामध्ये म्हणून या अडीच वर्षामध्ये, असं कधीच झालेलं नाही. आता ज्या काही घोषणा देत आहेत त्या इलेक्शनसाठी घोषणा देत आहेत, या घोषणांमध्ये काही तथ्य नाही आहे. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. आमचा जो कुर्ली वैभववाडीमध्ये कुर्ली गोंसर देवगड प्रकल्प झालेला आहे, त्या प्रकल्पाच्या वेळी हे राणेसाहेब मुख्यमंत्री होते. आज पस्तीस वर्ष झाली आमच्या गावामध्ये, या गावाची ग्रामपंचायत करू शकलेले नाहीत ते. मी स्वतः दोन वेळा उपोषणाला बसलो होतो. या आमदारांनी मला आश्वासन दिलं होतं ग्रामपंचायत आणण्याचं, माझं दोन वेळा उपोषण सोडवलं होतं, त्यांनी दुर्लक्ष केला. यांना अशा सवयी आहेत, काम करून घ्यायचं आणि ते काम झालं की परत त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं, ही यांची परंपरा राहिलेली आहे जिल्ह्यातली. दुसरी गोष्ट, विनायक राऊत साहेब हे सहनशील एक चांगलं नेतृत्व आहे या देशा जिल्ह्याला लाभलेलं, सिंधुदुर्ग रत्नागिरीला. गेले दहा वर्ष ते खासदार आहेत, ते त्यांच्या नेतृत्वामध्ये जे म्हणत असतील केलं नाही, आज बरीचशी कामं त्यांनी केलेली आहेत, ते खासदार आहेत. सत्ता इकडे तिकडे दोन्ही बाजूला झुलत्या पाहण्यासारखी आहे, त्याच्यामुळे काय कायमस्वरूपी विनायक राऊत सत्तेमध्ये नाहीत, त्याच्यामुळे ते थोडे कमी पडले असतील. पण विनायक राऊत साहेब एक कणखर या जिल्ह्याचं चांगलं नेतृत्व आहे असं लोकांच्या मनातलं नेतृत्व सांगतो तुम्हाला मी. आम्ही आता पूर्ण दोन जिल्ह्यामध्ये फिरतो, तिथे विनायक राऊत साहेबांबद्दल फार चांगली आस्था आहे लोकांच्या मनात. राणे साहेबांनी या तीस पस्तीस वर्षामध्ये आमच्या गावाची ग्रामपंचायत तर करू शकले नाहीत, पण आता ही धरणाची कामं आज पस्तीस वर्ष कामं लट लटकली आहेत, याला कारण कुठे तेच आहेत. त्यांची सत्ता ते लक्ष दिलेलं नाही. जी ठेकेदारी आहे त्यांच्या काही लोकांपुरतीच दिली जाते. चांगलं काम त्यांना मिळालं तर काम पुढे चालते, ते काम त्यांना मिळालं नाही तर त्या कामात अडचणी येतात. अशी या जिल्ह्याची परंपरा आहे. त्याच्यामुळे विनायक राऊत साहेब हे चांगल्या मताने दोन अडीच लाखाच्या फरकाने विनायक राऊत साहेब खासदार होतील हे तुम्हाला विश्वासाने सांगतो मी. हे बघा, भाजपची खोटारडेपणा आता सगळ्या जगासमोर आलेली आहे. या मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला जी विकासाची आमिष लोकांना दाखवली, गॅस सिलेंडरबद्दल स्मृती इराणी साहेब मॅडम त्या पोटावर सिलेंडर बांधून फिरत होत्या, त्यावेळी साडेतीनशे रुपये गॅस होता.
आणि त्या गॅसच्या विरोधात आज तो गॅस बारा तेराशेवर गेला, इलेक्शनच्या तोंडावर दीडशे रुपये कमी केला. ही भूलथापांना आता लोक जनता बळी पडणार नाही. हे इलेक्शन झाल्यानंतर चारशे ते पाचशे रुपयाने गॅस वाढ करतील. म्हणजे आता जो हजार अकराशेला आहे तो सोळाशेवर गॅस जाईल. तुम्ही आत्ता सांगतो, लिहून ठेवा तुम्ही सगळ्या पत्रकारांनी. दुसरी गोष्ट अशी आहे, विकासाच्या भूलथापा आहेत. दोन कोटी दरवर्षी लोकांना, युवकांना नोकऱ्या देण्यास सांगितलं होतं मोदी साहेबांनी, तसं होताना दिसत नाहीये. पंचवीस लाख नोकऱ्या कमी झाल्या आहेत शासनाच्या. शासनात सगळं ठेकेदारी चाललेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामगार चाललेले आहेत. नवीन नवीन डबल ग्रॅज्युएशन झालेली मुलं, एल एल बी झालेली, डबल डिग्री घेतलेली लोक कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करतायत. ही जी गुन्हेगारी वाढली आहे याला कारण बेरोजगारी आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न ऐरणीवर आहेत. शेतकऱ्यांच्या प्रत्येक मालाचे जे भाव आहेत हे दान दुपटे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. या विषयावर ते बोलत नाहीत, यांना मुद्दे नाहीत. हे दरवेळी काहीतरी नवीन आणतात. नोटबंदीचा विषय आणला, काय केलं, काळा पैसा कुठे आहे, पंधरा लाख रुपये लोकांच्या खात्यात कुठे आहेत? हे यांना जमणार नाही आहे. भाजप सबशेल फेल झालेला आहे, भाजप देश चालू शकत नाही आहे, म्हणून हे आमचे पक्षविषय फोडतायत. यांना बिलकुल जमलेलं नाही आहे. अहो मला सांगा, तुम्ही पंचवीस लाखाचा पेन लावणार, दहा लाखाचा कोट घालणार आणि शेतकऱ्याला सहा हजार रुपये शेत अकाउंटला टाकणार. हे पैसे कुठले? आमच्या जीएसटीचे पैसे, आमच्या गोरगरिबांचे पैसे जमलेले, हे काय घरात देतात का? हा त्यांचा शेतकऱ्यांच्या ह्याचा प्रश्न होऊ शकत नाही फायद्याचा. ह्या भूलताप आहेत. सरकारची काहीतरी जबाबदारी आहे म्हणून सरकार करतंय, हे काय कोणाची भाजपची मक्तेदारी नाही आहे. आजच्या परिस्थितीला शेतकऱ्यांच्या बी बियाणाचे, अवजाराचे भाव दुप्पट तिप्पट करून ठेवलेले आहेत आणि या भावातूनच तेच पैसे शेतकऱ्यांना इकडनं घ्यायचे आणि इकडनं द्यायचे, अशा चुकीच्या निर्यात बंदीमुळे लोकांना मार्केट नाही, त्यांच्या शेतीमालाला भाव नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची चारही बाजून कुचंबना करून शेतकऱ्यांना आम्ही मदत करतो असं हे भाजपचं सरकार शेतकऱ्यांना बिबवू शकते, असं होऊ शकत नाही. शेतकऱ्यांची मेथाकुटीला आलेली परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे, शेतकऱ्यांची सगळी ज्या अवजारापासून बे बियाणापासून जे भाव आहे ते डबल टिबल केलेले आहेत, यात तथ्य नाही आहे शेतकऱ्यांच्या त्यांच्या प्रश्नासंदर्भात. राणेंची पूर्वीपासूनची प्रवृत्ती आहे धमक्या बिमक्या देणे. ह्या धमकीला आता कोणी भीक घालत नाही. गावागावात दोन दोन तीन तीन गट या राणे साहेबांनी ह्या विधानसभा मतदारसंघात केलेले आहेत. या नितेश राणेंच्या माध्यमातून प्रत्येक गावागावात भांडणं चालू आहेत, दोन दोन तीन तीन गट आहेत. धमक्या बिमक्या आता त्यांचा जुना विषय झालेला आहे, धमकीला कोणी भीक घालत नाही आणि लोक सगळी सुज्ञ झालेली आहेत. लोकही महाविकास आघाडी, शरद चंद्र पवार साहेब आमचे, उद्धवसाहेब ठाकरे आणि रा राहुल गांधी यांच्या पाठीशी ठाम उभं राहण्याचं निश्चय लोकांनी केलेला आहे. त्याच्यामुळे धमकीचा विषय संपलेला आहे. आम्ही स्थानिक जनतेला प्रचार एकच सांगतोय महाविकास आघाडीच्या माध्यमातून की तुम्ही यांच्या भूलथापांना बळी पडू नका.
ही गेली दहा वर्ष लोकांची फसवणूक आहे. भाजप सरकार देश चालू शकत नाही. भाजप सरकार देश चालवण्यामध्ये सबसेल फेल झालेला आहे. ज्या पद्धतीने आज पक्षाची फोडाफोडी या महाराष्ट्रात, देशात राजकारण घाणेरडं चाललेलं आहे, यांच्याकडे उमेदवार नाही आहेत, म्हणून हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमची शिवसेना या अशा सगळ्या पक्षातले लोक फोडून उमेदवार प्रोजेक्ट करतायत. हे सगळ्यांचा पराभव होणार आहे आणि हा या देशातला महाविकास आघाडी सरकार शंभर टक्के येणार असा मला विश्वास वाटतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.